कारण विद्यापीठाला रस्ता नाहीये, म्हणजे जे नवीन स्मारक आणि भवन जे झालेलं आहे विद्यापीठाचं, त्याला रस्ता नाहीये.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर या संदर्भामध्ये मी कार्यक्रमामध्ये आता बोलत असताना कुलगुरू श्री मारनवर यांनी जो काही प्रश्न उपस्थित केला आणि आमच्या सर्वच प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केला. विद्यापीठ जुनंच आहे, नामकरण झालेलं आहे विद्यापीठ आणि जे प्रश्न
सन्माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेब.
विषय उपस्थित झाला त्या अनुषंगाने हा दोन तीन डिपार्टमेंटशी संबंधित असलेला प्रश्न आहे आणि निश्चितपणे मी माझ्या दालनामध्ये पंधरा दिवसाच्या आत ही बैठक उच्च तंत्र शिक्षण मंत्री, कृषी हे फॉरेस्ट मिनिस्टर आणि अजून महसूल मंत्र्यांची जर आवश्यकता असेल तसे मंत्र्यांना विधान भवनाच्या ऑफिसमध्ये बैठक लावून त्या संदर्भामध्ये हा शेवटी विद्यापीठ आहे, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे आणि त्या संदर्भामध्ये निर्णय होणं अपेक्षित आहे. राज्य सरकारला निर्णय करावा लागेल आणि तो निर्णय करण्याच्या संदर्भामध्ये माझ्या दालनामध्ये बैठक बोलवणार आहे.
संजय राऊत असं आज म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी जे नागपूरला काल आले होते, तर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा वारसदार जो आहे तो महाराष्ट्रातला असणार आहे, ते ठरवण्यासाठीच ते काल नागपूरला आले, संघ सरसंघचालकांची भेट घेतली. अशा पद्धतीने विधान केलेलं आहे त्यांनी.
मला माहित मला माहित नाही ते.
साहेब, खरं तर लाडकी बहीण योजना लोकप्रिय ठरली होती, मात्र ती योजना आता बंद होणार असं राज ठाकरे बोलतायत.
माझा प्रश्न विचारा मला, माझा प्रश्न विचारा मला.
आपण ना-, नामांतराचा प्रश्न तुम्ही सोळा महिन्यात निकाली लावला, खरं तर साठ वर्षांचा जिल्ह्यात.
तो जिल्ह्याचा अहमदनगरचा अहिल्यानगर करण्याच्या संदर्भामध्ये आणि सर्व सोलापूर विद्यापीठाचं नामकरण करण्याच्या संदर्भामध्ये सर्व नेत्यांची सहमती असून देखील शासनामध्ये निर्णय होत नव्हता आणि तत्कालीन मुख्यमंत्री आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये हा निर्णय घेतला. मी त्यावेळेस मंत्रिमंडळाचा सदस्य होतो आणि म्हणून नामकरण संपूर्ण जिल्ह्याला जे अपेक्षित होतं ते नामकरण करण्याचा निर्णय माझ्या प्रयत्नाने देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये पूर्वी झाला हे मी सांगितलं.
साहेब, पंतप्रधान.
काल राज ठाकरे असं म्हणाले की अ,